MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या अभंग रचना या महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. संत तुकोबारायांनी भंडारा, घोरावडेश्वर आणि भामचंद्र या डोंगरावरती बसून अनेक अभंग रचले. अनेक वर्षापासून माघ शुद्ध दशमीला भंडारा डोंगरावरती माघ दशमी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होतो.
क्षेत्र भंडारा डोंगर येथे महाशुद्ध दशमी सप्ताह समितीच्या वतीनं गेले अनेक वर्ष हा सप्ताह चालू आहे. पूर्वज ह्या ठिकाणी पूर्वी गावोगावून भाकरी घेऊन इथे यायचे आणि त्या शिदोऱ्या सोडून ते दशमी साजरी करायचे. त्याला वेगळं आता या युगामध्ये वेगळं स्वरूप आलेलं आहे. या ठिकाणी कीर्तन, प्रवचन, भजन आणि सकाळी काकड आरती असे सर्व जे सांप्रदायिक कार्यक्रम आहेत या ठिकाणी ते दररोज दिनांक 2 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी या दरम्यान साजरे होणार आहेत. तरी ह्या वर्षी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना श्री क्षेत्र भंडारा डोंगर ट्रस्टच्या वतीनं विनंती करतो.
गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्या प्रति वर्षाप्रमाणे माघ शुद्ध दशमी सप्ताह रविवार दिनांक 2/2/2025 ते शनिवार दिनांक 9/2/2025 या कालावधीमध्ये सुरू होत आहे. यामध्ये प्रथम पहिल्या दिवसाचं कीर्तन रविवार दिनांक 2/2/2025 रोजी हरिभक्त यशोधन महाराज साखरे, दुसऱ्या दिवसाचं कीर्तन हरिभक्त ॲडव्होकेट जयवंत महाराज बोधले, तिसऱ्या दिवसाचे कीर्तन हरिभक्त उद्धव महाराज मंडलिक, चौथ्या दिवसाचे कीर्तन हरिभक्त चैतन्य महाराज डिंगुलकर, पाचव्या दिवसाचे कीर्तन श्री एकनाथ महाराज वागसकर, सहाव्या दिवसाचे कीर्तन न्यायमूर्ती नामदेव महाराज शास्त्री, सातव्या दिवसाचे कीर्तन हरिभक्त वाल्मिक महाराज ज्ञानेश्वर माऊली कदम, वारकरी संप्रदायाचे ज्ञानेश्वर महाराज कदम आणि काल्याचे कीर्तन हरिभक्त डॉक्टर सुदाम महाराज पानेगावकर अशी.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.